नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक आता काही दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. त्या दृष्टीने राज्यातले प्रमुख पक्ष जोरदार तयारी करताना दिसत आहे. अशा परिस्थितीमध्ये पक्ष मजबूत करण्याचे प्रयत्न सगळ्याच पक्षांकडून सुरू आहे. पण एकनाथ शिंदेना आता एक जबरदस्त धक्का बसलेला आहे. नेमकं काय बातमी सविस्तरपणे जाणून घेऊया. जळगाव मधील एरंडोल विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदेना मोठा धक्का बसला आहे. सध्या येथून चिमणराव पाटील हे शिंदे गटाचे आमदार आहेत, परंतु त्यांच्या विरोधात प्रचंड नाराजी असल्याचं बोललं जात आहे आणि या नाराजीमधूनच शिंदे गटाचे शहर प्रमुख आणि उपजिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिला आहे. शहर प्रमुख आनंद चौधरी आणि उपजिल्हा प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी राजीनामा दिला आहे. त्यांनी चिमणराव पाटलांबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. शिंदे गटासाठी हा विधानसभेच्या दृष्टीने अतिशय मोठा धक्का आता तिथे मानला जातोय. राजीनाम्यानंतर आता ते कोणत्या पक्षामध्ये प्रवेश करतात का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे शरद पवारांनी पश्चिम महाराष्ट्रानंतर आता उत्तर महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केलं आहे. नुकतंच त्यांनी भाजपला जळगावमध्ये धक्का दिलेला आहे. त्यामुळे पुढचा धक्का आता शिंदे गटाला असणार आहे का याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कॉमेंटमध्ये व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.